केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
सीमा सुरक्षा दलात प्रशिक्षण पूर्ण केलेल्या जवान निकिता कापसेचे व स्वप्नील भावंडांचे खडकलाटेत जल्लोषी स्वागत. लहान फुटाणवाडी खेड्यातील भावंडांचे देशसेवेत योगदान. प्रबळ इच्छाशक्ती असेल व त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केल्यास आपण प्रतिकूल परिस्थितीवरही सहज मात करू शकतो, हे खडकलाट येथील फुटाणवाडीसारख्या छोट्या खेड्यातील व सामान्य शेतकरी कुटुंबातील निकिता तात्यासाहेब कापसे व स्वप्नील तात्यासाहेब कापसे या भावंडांनी आजच्या विद्यार्थी व युवकांना आपल्या कर्तबगारीने दाखवून दिले आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी केंद्रीय सीमा सुरक्षा दलात जवान होण्यासाठी लेखी परीक्षा, भौतिक परीक्षा व त्यानंतर वैद्यकीय परीक्षेत उत्तीर्ण होऊन सर्व कसोट्या पार केलेल्या खडकलाट फुटाणवाडीमधील युवती निकिता तात्यासाहेब कापसे हिची सीमा सुरक्षा दलात जवान म्हणून निवड झाली होती. तर गेल्या वर्षी निकिताचा सख्खा भाऊ स्वप्नील याचीही सीमा सुरक्षा दलात जवान म्हणून निवड झाली होती. सीमा सुरक्षा दलातील एक वर्षाच्या प्रशिक्षणासाठी निकिता हिची पश्चिम बंगालमध्ये नियुक्ती झाली होती. तर तिचा भाऊ स्वप्नील याची एक वर्षाच्या प्रशिक्षणासाठी जम्मू काश्मीरमध्ये नियुक्ती झाली होती. एका वर्षाचे कसम परेड स्वप्नीलने यशस्वी पूर्ण केल्यानंतर थेट काश्मीरहून निकिता व स्वप्नील या भावंडांनी बुधवारी सकाळी आपल्या गावी आले. यावेळी खडकलाटसह फुटाणवाडी येथील ग्रामस्थ व सर्व क्षेत्रातील घटकांतर्फे निकिता व स्वप्नील या भावंडांचे भव्य जल्लोषी स्वागत करण्यात आले. खडकलाट येथील बस स्थानकापासून निकिता व स्वप्नील यांचे जिप्सी गाडीतून वाळवे गल्ली, बसवेश्वर सर्कल, आंबेडकर चौक ते फुटाणवाडी या मार्गे मिरवणूक काढण्यात आली. प्रारंभी खडकलाट येथील बस स्थानकापासून आंबेडकर चौक व फुटाणवाडी पर्यंत ग्रामस्थांतर्फे जवान निकिता स्वप्नील कापसे यांना पुष्पहार अर्पून मार्गात पुष्पवृष्टी व फटाके वाजवून जल्लोषी स्वागत केले. कापसे भावंडांनी मार्गातील सर्व मंदिरातील देवाचे दर्शन घेतले तर आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पून अभिवादन केले. यावेळी बौद्ध समाजातर्फे जवान भावंडांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे यांनी कापसे भावंडांचे कौतुक करून फुटाणवाडी सारख्या लहान खेड्यातील एकाच कुटुंबातील बहीण व भाऊ देशाच्या सीमा सुरक्षेसाठी योगदान देत आहेत, ही गोष्ट जिल्ह्यात नव्हे तर राज्यात अभिमानाची असल्याचे सांगून कापसे भावंडांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खडकलाट येथील माजी ग्राम पंचायत सदस्य सुदाम थरकार, माजी सैनिक विक्रम थरकार, सुनील कापसे, पै योगेश कापसे, शिवाजी कापसे, बाळासाहेब खोत, विलास खोत यांच्यासह बौद्ध समाजबांधव यांच्यासह उपस्थित ग्रामस्थांनी सैनिक निकिता व स्वप्नील हिचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर निकिता व स्वप्नील यांची मिरवणूक फुटाणवाडीकडे मार्गक्रमण झाली. फुटाणवाडीतही फुटाणवाडी ग्रामस्थ व कापसे परिवारातर्फे निकिता व स्वप्नील भावंडांच्या पायावर पाणी घालून व औक्षून जल्लोषी स्वागत करण्यात आले. जवान निकिता व स्वप्नील कापसे भावंडांच्या जल्लोषी स्वागताने विद्यार्थी व युवकांना एक प्रेरणा मिळाली आहे. केएन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
आज आमच्या गावातील आमचे दोन सुपुत्र म्हणजे निकिता काकासाहेब तात्यासाहेब कापसे आणखी स्वप्नील कापसे यांची बॉर्डर सिक्युरिटी फोर्स याच्यामध्ये निवड झाली. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाच कुटुंबातील हे दोन दोन्ही भावंड, मला वाटतं की ज्यासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य समर्पित करण्यासाठी त्यांचा प्रयत्न केला, त्यांच्या त्या कार्याला आमच्या कराडवासियांच्याकडून लाख लाख शुभेच्छा आणि त्यांनी अशीच प्रगती करून त्यांनी ब्रिगेडियर अशा मोठ्या पदापर्यंत मजल मारावी असं मी कराडच्या वासियांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी दोन मिनिट संपवतो. जय भीम, नमस्कार.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.